दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारची स्थिती. घाटमाथा आणि भीमा खोऱ्याच्या परिसरामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातून आता पाच हजार क्युसेकनं सांडव्यावाटे भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया दुपारी बारा वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग आता सहा हजार सहाशे क्युसेक इतका आहे. दरम्यान दुपारी दोन वाजल्यापासून उजनीतून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा जो विसर्ग आहे तो वाढवला जाणार आहे आणि तो दहा हजार क्युसेक इतका केला जाईल. यामुळं उजनीतून वीज निर्मितीसह दुपारी दोन नंतर अकरा हजार सहाशे क्युसेक इतका विसर्ग असणार आहे. आणि मागील पाऊस पाहता आणि आता उजनी धरण एकशे पाच टक्के भरल्यामुळे यामध्ये केवळ सहा टक्के पाणीसाठा आणखीन केला जाऊ शकतो. हे पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनीतून आणखीन पाणी वाढवलं जाऊ शकतं. यामुळे भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याचबरोबर वीर धरणातूनही तेवीस हजार क्युसेकनं नीरा नदीमध्ये पाणी सोडलं जातं आहे. हे पाणीसुद्धा नीरा नृसिंहपूर येथून भीमा नदीमध्ये मिसळतं. यामुळं भीमा नदीची पाणी पातळी वाढणार आहे. याकरता नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. उजनी धरण एकशे पाच टक्के भरलेलं आहे. दरम्यान खडकवासला आणि पवना चासकमान यासारख्या धरणांमधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया आज सकाळपासून सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे पण पुणे बंड गार्डनचा विसर्गही वाढतोय आणि उजनीमध्ये येणाऱ्या पाण्याचा जो विसर्ग आहे तोही वाढत जाणार आहे. हे पाहता उजनी धरणातून दुपारी बारा वाजल्यापासून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. धरणामध्ये एकूण एकशे वीस टी एम सी इतका एकूण पाणीसाठा आहे आणि छप्पन्न पॉईंट वीस टी एम सी उपयुक्त पाणी आहे. आणि उजनी धरणातून सध्या सोळाशे क्युसेकनं वीज निर्मिती, पाच हजार क्युसेकनं सांडव्यातनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. याबरोबर सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी, दहेगावकरता ऐंशी आणि भीमा सीना जोड कालव्यात चारशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे.